कांबळे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेली जे 14 आहे, या ठिकाणी आज आमचा संपूर्ण जावली तालुका व RPIचे आमचे तालुका अध्यक्ष एकनाथ रोकडे यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आज रिव्होल्युशनरी पार्टी ऑफ इंडियाचा 68वा वर्धापन दिन या महाड क्रांतीभूमीमध्ये आज संपन्न होत आहे. या अनुषंगाने ज्या 20 मार्च 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध अनुयायी तसेच सर्व जातीच्या लोकांना घेऊन या ठिकाणी पाण्यासाठी जे संघर्ष केला, या संघर्षाच्या माध्यमातून आज संपूर्ण भारतामध्ये पाण्याची कुठलीही कमतरता नाही आणि बाबासाहेबांचे हे त्याग हा संपूर्ण जगामध्ये सर्वांना माहीत आहे. आणि आजचा हा जो त्याग आहे तो बाबासाहेबांमुळे आम्ही इथपर्यंत आज पोचलो आहे, त्याचा मोठा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यासाठी आज आम्ही RPIचा आठवले साहेबांच्या माध्यमातून जो 68वा वर्धापन दिन आहे, त्या ठिकाणी आम्ही सर्वजण जावली तालुक्यातून आज उपस्थित आहोत. याचा मला आम्हाला सार्थ अभिमान आहे. सर्वांना जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.